सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या. हो. घर नको दार नको, तुमचं तुम्ही घ्या. घर नको दार नको, तुमचं तुम्ही घ्या. मामांजींचा मोठा बंगला तेवढा मला द्या, मामांजीचा मोठा बंगला तेवढा मला द्या, मामांजींचा मोठा बंगला तेवढा मला द्या. हो. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या. हो. शेती नको वाडी नको, तुमचं तुम्ही घ्या. शेती नको वाडी नको, तुमचं तुम्ही घ्या. मामांजीचं 100 एकर तेवढं मला द्या, मामांजीचं 100 एकर तेवढं मला द्या, मामांजीचं 100 एकर तेवढं मला द्या. हो. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या. हो. सोनं नको चांदी नको, तुमचं तुम्ही घ्या. सोनं नको चांदी नको, तुमचं तुम्ही घ्या. मामांजीचं सोन्याचं कडं तेवढं मला द्या, मामांजीचं सोन्याचं कडं तेवढं मला द्या, मामांजीचं सोन्याचं कडं तेवढं मला द्या. सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, सासूबाई सासूबाई तुमचं तुम्ही घ्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या, मामांजीनी कमवले तेवढं मला द्या, मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या. हो.
अहो सासूबाई, तुम्ही नको, दीर नको, सासरा नको, नणंद नको, तुमचं तुम्ही घ्या. अहो सासूबाई, सासरा नको, तुम्ही नको, दीर नणंद कोणीही नको. माझ्या पप्पानी केलेला तेवढा मला द्या. माझ्या पप्पानी केला जावाई तेवढा मला द्या. माझ्या पप्पानी केलेला जावाई तेवढा मला द्या. माझ्या पप्पानी केलेला जावाई तेवढा मला द्या. सासूबाई, सासूबाई, तुमचं तुम्ही घ्या. सासूबाई, सासूबाई, तुमचं तुम्ही घ्या. मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या. मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या. मामांजीनी कमवलेलं तेवढं मला द्या. हो, माझं हे विनोदी भारुड आवडलं असेल तर नक्की Subscribe कराल अशी इच्छा आहे.